मौलाना खलीलुर रहमान सज्जाद नोमानी यांच्या विरोधात आम्ही निवडणूक आयोगाला जी तक्रार केली त्याची निवडणूक आयोगाने दखल घेतली आहे. निवडणूक आयोगाने आमची तक्रार संबंधित अधिकाऱ्यांना पाठवली आहे आणि चौकशी करण्याचे निर्देश दिले आहे. Maharashtra C E O chief election officer यांच्याकडून उत्तर आले आहे. प्रस्तुत तक्रारीच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाने दिलेले निर्देश विचारात घेऊन नियमोचित कार्यवाही करण्यात यावी. मला आशा आहे की लवकरात लवकर मौलाना खलीलुर रहमान सज्जाद नोमानी विरुद्धात कारवाई होणार. जो मालेगाव वोट जिहाद फंडिंग घोटाळा, त्याच्यात हा पैसा आला कुठून, त्याचे एक सतरा ठिकाणाहून, या सतरा ठिकाणाहून तेवीस कोटी रुपये मालेगावचा सिराज मोहम्मद यांच्या बेनामी खात्यात जमा झाले आहे. हे एक सॅम्पल आहे. एकंदर भारताचा दोनशे त्रेपन्न गाव बँक ब्रांचेसमधून मालेगावचा सिराज मोहम्मदचा सदतीस थर्टी सेवन बेनामी अकाउंट्समध्ये दोनशे त्रेपन्न crore rupee two fifty three crore याचे ट्रान्सफर उलाढाल झाली आहे. उत्तर प्रदेशचे काही अकाउंटची आम्ही चौकशी पाठपुरावा करीत आहोत. उत्तर प्रदेशमध्ये ह्या सतरा नावं ज्या बेनामी बोगस अकाउंटमधून सिराज मोहम्मदचा मालेगावचा खात्यात पैसे ट्रान्सफर झाले, त्यात गाझियाबाद, कनौज, नोएडा, कानपूर, जगदीशपूर, बदाऊं, कनौज, सुलतानपूर, गौतम बुद्ध नगर अशा वेगवेगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीने बोगस खाती उघडण्यात आली. मी उदाहरण देतो, Three F Rakesh Marg, Ghaziabad, U P याचा सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या खात्यात अकाउंटमध्ये M S Rezis e-retailers O P C private limited account उघडण्यात आलं. कनौज यू पीला एस एल पॅथॉलॉजी सेंटर ज्याचं अकाउंट कॅनरा बँकमध्ये उघडण्यात आलं. Sari store, L block, Govindnagar, Kanpur, Uttar Pradesh. Anubhav traders, Ghaziabad, Uttar Pradesh. Adtech digital Adda, shop number twenty eight, sector four, Greater Noida, West U P. Tours and travels, Canara Bank, Jagdishpur, C S N Nagar. L pathology centre, Bahosi, district Kannauj. Ganesh tours and travel, five zero four Sultanpur road. Rakesh enterprises, Deep Bhavan, Tulsi Marg, sector twenty four, Gautam Buddh Nagar. हे जे आहेत यांच्याकडून हे जे पैसे आले हे ना नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकचा या खात्यात आले आहे. या लोकांच्या खात्यात ही जी बेनामी खाते आहेत आतापर्यंत एकशे बावन्न कोटी आलेले आहेत. उर्वरित खात्यात बाकी गणेश लोटन मिसळ याच्या खात्यात सतरा कोटी आले. जयेश लोटन मिसळ याच्या खात्यात चौदा कोटी रुपये आले. तर हा जो पैसा आला आहे हा पण बेनामी खात्यातून आलेला आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा निवडणूक आयोगाला विनंती केली आहे की C B I, E D, income tax विभाग, बँक इंटेलिजन्स युनिट, त्याच पद्धतीने तसाच पद्धतीने Maharashtra police, cyber police, economic offence wing, company मंत्रालय या सगळ्यांना पण चौकशीचे आदेश द्यावे.
किरीटजी, अ, फक्त उत्तर प्रदेशमधूनच पैसे आहेत की काल तुम्ही म्हणाला होता तसे फॉरेन मधून देखील काही पैसे आलेले आहेत का?
भारताच्या सात राज्यातून पैसे आलेत. आज उदाहरण म्हणून मी उत्तर प्रदेशचे सतरा गावातल्या अकाउंटची माहिती दिली. दोनशे त्रेपन्न गाव, शहरं, सात राज्य म्हणजे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, पश्चिम बंगाल, हरियाणा, हिमाचल प्रदेश असा विभिन्न ठिकाणाहून पैसे आले आहेत.
फॉरेनवरून?
आता हे पैसे पण बेनामी अकाउंटमध्ये टाकण्यात आले आहेत, म्हणून हा पैसा अडीचशे कोटी कुणाचा याचा शोध घेण्याचं काम आता ईडीने करावं लागणार.
तो
राजीव कुमार.
हो काल इंटरव्ह्यू आया.
तरी. कामना.
वेगळा आहे.